मुरबाड तालुक्यातील धसई गावात एका 6 वर्षाच्या चिमुकलीवर पिसाळलेल्या कुत्र्यानं हल्ला केलाय. या हल्ल्यात मुलीला गंभीर इजा झाली असून कुत्र्यानं तिचा जबडा फाडलाय. आरुषी कनोजिया असं या मुलीचं नाव असून ती धसईच्या घोलप गावात राहते. गुरुवारी संध्याकाळी ती घरात खेळत असताना अचानक एका पिसाळलेल्या कुत्र्यानं तिच्यावर हल्ला चढवला. यात तिचा जबडा पूर्णपणे फाटला असून कुत्र्यानं तिचे अक्षरशः लचके तोडले आहेत. या घटनेनंतर आरुषीला आधी मुरबाडच्या उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथल्या डॉक्टरांनी तिला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात पाठवलं. सध्या तिच्यावर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ग्रामीण भागात भटक्या कुत्र्यांचे हल्ले आणि संख्या रोखण्यासाठी कोणतीही योजना नसल्यानं धसई परिसरात कुत्र्यांचा सुळसुळाट झाला असून याकडे संबंधित विभागानं लक्ष देण्याची मागणी यानंतर ग्रामस्थांमधून होतीये.
मेरे बच्चे को 6 साल की उम्र है, वो घर पे बैठी थी, कोई पागल कुत्ता आया, काट लिया उसको। तो आया हूँ अभी मुरबाड दवा खाने के लिए, अभी एडमिट हुआ है, अभी इलाज चालू है। गाल पे काटा है और इधर जबड़े पे काटा है, 2 जगह काटा है। वो खा भी नहीं पा रही है, एकदम हालत भी ख़राब है उसकी।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.